Audio Jungle. Audio Jungle.
जागतिक महिला दिनानिमित्त समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान. भाजपा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी खेळात खेळ रंगला पैठणीचा व महालक्ष्मीनगरची होम मिनिस्टर आणि हळदी कुंकू समारंभ अंबरनाथ पूर्वेकडील महालक्ष्मीनगर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन वार्ड क्रमांक 43च्या भाजपा शक्ती केंद्र प्रमुख सौ स्वप्नाली शिंदे यांनी केले होते. या कार्यक्रमाला CA Tejashri Vishwajit Karanjule, Bhajpa अल्पसंख्याक सेल विधानसभा संयोजिका रोजलिन बेझिल फर्नांडिस आदींनी प्रमुख उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनी महालक्ष्मी मंदिरात लक्ष्मी मातेची ओटी भरून करण्यात आली. या कार्यक्रमात हजारोच्या संख्येने महिलांनी सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेमधील विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी साड्या, सोन्याची नथ, मिक्सर, कुकर, इस्त्री आदी भेटवस्तू देण्यात आल्या, तर प्रत्येक उपस्थित महिलेला देखील भेटवस्तू देण्यात आली. यावेळी निर्मिती ग्रुपच्या महिलांनी अतिशय सुंदर असे नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. जागतिक महिला दिनानिमित्त समाजात सामाजिक उल्लेखनीय कार्य करणाऱ्या CA तथा समाजसेविका तेजश्री विश्वजित करंजुले, रोज फाउंडेशनच्या अध्यक्षा रोजलिन फर्नांडिस, सरिता चौधरी, सुवर्णा साळुंके आदी महिलांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता लाड यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर आशिष पावसकर, संतोष शिंदे, कांचन मिश्रा, सुनीता लयाल, आरती मेहता, दिलीप हंडे, बापू साहेब शिंदे, राजू निराळा, लक्ष्मी चव्हाण, सुवर्णा मोरे, लक्ष्मी म्हात्रे, अश्विनी पारतवार, शीतल चौधरी, निकिता जाधव, पूजा पांडे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व महालक्ष्मीनगरच्या प्रमुख महिला उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सौ स्वप्नाली संतोष शिंदे, महालक्ष्मी नगर, अंबरनाथ पूर्व, वॉर्ड क्रमांक 43. आमचं हे वर्ष तिसरं आहे, खेळात खेळ रंगला पैठणीचा असं हे आम्ही कार्यक्रम चालू केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मला माझ्या महिलांनी दिलेला आहे. खूप छान छान रीतीने ते गेम साजरे करतो आम्ही. नऊवारी क्वीन अशा स्पर्धा, पुन्हा उखाणे अशा बऱ्याचशा स्पर्धांचं आम्ही इथे नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे. मला खूप अभिमान वाटतं की हे तिसरं वर्ष आहे, पण वाटत नाही की तिसरं वर्ष वाटतं मी आत्ताच चालू केलेलं आहे. इथे छान बक्षिसांची लयलूट केली जाते. नऊवारी क्वीनला नथ आहे, होम मिनिस्टरला आम्ही पैठण्या ठेवलेल्या आहेत आणि बरेचसे काही असे आमचे इथे आम्ही बक्षिसं ठेवलेली आहेत. तर मी आवाहन करते सगळ्या माझ्या महिलांना की जागतिक महिला दिन हा एक दिवस आपण आपल्या स्वतःसाठी जगा आणि घरातून जास्तीत जास्त महिलांनी बाहेर येऊन या जो कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्त.